होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आमचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली शिवशाहू विकास आघाडी तयार झाली आणि या शिवशाहू विकास आघाडीचे 8 पंचायती समितीचे उमेदवार आणि 4 जिल्हा परिषदचे उमेदवार अत्यंत समाजहित जपणारे, समाजासाठी बेभान होऊन काम करणारे असे हे 12 उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत आणि या सगळ्याचा फायदा आज शिवशाहू विकास आघाडीला होताना आम्हाला दिसतोय. जेणेकरून प्रचार शुभारंभ ते आज अखेर वाढता आम्हाला मिळणारा पाठिंबा असेल आणि शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांचा प्रचारामध्ये आत्ता असलेला पुढचा टप्पा असेल, या सगळ्या अनुषंगानं आज तालुक्यामध्ये आपण पुढे आहोत आणि याच कारणाने आम्ही या ठिकाणी भक्कम स्थितीत आहोत. या निवडणुकीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन ही शिवशाहू आघाडी पुढे जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली ही लोकशाही, ही लोकशाही टिकवण्यासाठीच आम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात आहोत. विकास आणि पायाभूत सोयीसुविधा, मग शिक्षण असेल, तरुणांचा रोजगार असेल, गावगाड्यातला अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, या सर्वांच्यावरती अत्यंत ताकदीनं आणि प्रभावी काम करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
रस्ता म्हणजे विकास काय हो?
नक्कीच रस्ता, दळणवळणची क्षमता मोठी करणं हे तर गरजेचं आहेच, पण त्याबरोबर आपण विचारलेला छान प्रश्न आतापर्यंत असा प्रश्न कुठल्याही पत्रकारांनी विचारलेला नाही, म्हणून पहिलं तुमचं अभिनंदन करतो की रस्ता म्हणजेच विकास नाही, पण पायाभूत सुविधा उभा करण्यासाठी त्याच रस्त्याचा वापर करावा लागतो आणि म्हणून सुरुवात ही रस्त्यापासूनच होत असते. स्थानिकचे उमेदवार जरी या वेंगरूळ गावामधले असले तरी इथं एक गोष्ट लक्षात आपल्या आली पाहिजेत की उमेदवार ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचं मताधिक्य घटलेलं आहे, कारण तो पक्ष विकास कामांच्यावरती पूर्णपणे फेल गेलेला आहे. विकासाच्या गंगेत आंघोळ घालण्याच्या आणि शब्दांचे फवारे उडवण्याच्या त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे तो आज जनतेला, भुदरगडच्या जनतेला ना आणि कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेला साफ कळालेला आहे. त्यामुळं इथल्या उमेदवारीचा आमच्या शिवशाहू विकास आघाडीच्या सोनारताईंच्यावर प्रभाव पडेल असं दिसत नाही. सोनारताईंची बाजू ही भक्कम आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि त्या दिवशीच्या निकालामध्ये 9 तारखेच्या आपल्याला सोनारताई निवडून आलेल्या दिसतील. बंटी साहेब हा पराक्रमी योद्धा म्हणून आज महानगरपालिकेला पुढं आलेला आपण अखंड महाराष्ट्रानं पाहिला.
ज्याला माहिती आहे की सर्वसामान्य माणसाला उंचीच्या पदावरती नेणे, ज्या पदावरती त्याला बसविल्यानंतर त्याला जबाबदारी देणे की तू जिथून आलास आहेस त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय विसरू नकोस, आणि अशाच पद्धतीचं नेतृत्व आम्हाला लाभल्यामुळं मला याबद्दल खात्री आहे की बंटी साहेबांचं स्वप्न पूर्ण व्हायला कुठलाही वेळ लागणार नाही आणि निश्चितपणानं जिल्हा परिषद अध्यक्ष हा काँग्रेसचाच बसलेला आपल्याला दिसेल. एक लक्षात ठेवा, उमेदवार घेतल्यानंतर विजयाचा दावा करण्यासाठी त्यांचं प्रभावी काम असावं लागतं. आज गेली 3.5 वर्षे त्यांच्या घरामध्ये सरपंचपद आहे. आपण वस्तुस्थिती गावातून पाहिलेली आहे. रस्त्यांचा उडालेला बाजबोरा, परवा तर हलगीच्या तालावरती दत्त मंदिरकडे जाणारा रस्ता 20 लाख रुपयाचा नारळ फोडला गेला, पण आज तो रस्ता तसाच वाट बघत बसलेला आहे. असे अनेक मूलभूत प्रश्न आहेत ज्यावरती त्यांनी सक्सेस असा तोडगा काढलेला नाही किंवा विकास दाखवलेला नाही. आणि मग तुम्ही नेतृत्व करत असताना तुमच्या हातून विकास होत नसेल तर मग तुम्ही विजयाचा दावा कसे करणार आहात? ग्रामपंचायत गावगाडा भक्कमपणे सांभाळता आला नाही, मग पंचायत समितीमध्ये आपण अखंड पंचायत समितीच्या मतदारसंघाचं नेतृत्व कसे करणार आहात, हा आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण
सोनार वहिनी सक्षम उमेदवार वाटतात का तुम्हाला?
अगदी आता आपण पाहायला गेलो तर कडगाव हे पंचकृषीचं मोठं गाव आहे, ज्यामध्ये 83 वाड्या वस्त्यातली लोकं त्या ठिकाणी येतात, अगदी वाकीघोलपासून. त्या ठिकाणी सोनार वहिनी त्यांचं मजबूत असं संघटन आहे, ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करतात. त्यांचे पतिराज तिथले सरपंच आहेत सुभाष सोनार, आणि त्यांचंसुद्धा विकासाचं सहकार्याचं मोठं जाळं आहे. आणि या माध्यमातून त्या सोनार कुटुंबाकडं एका विशिष्ट अशा पद्धतीनं पाहिलं जातं, जे अल्पसंख्याक तरी आहेतच, पण तिथं असणाऱ्या जातीपातीच्या सर्व लोकांना, सर्व घटकांना न्याय देण्यासाठी ते दाम्पत्य पुढं असतं. आणि म्हणून सोनार वहिनींची या कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अतिशय जोरात चर्चा आहे. शिवशाहू आघाडी ही महापुरुषांच्या विचारावर चालणारी आघाडी आहे आणि महापुरुषांनी ज्या पद्धतीनं या देशासाठी स्वातंत्र्य निर्माण केलं आणि हा देश जागतिक महासत्ता व्हावा यासाठी प्रयत्न केले, त्यांच्याच पायावर पाऊल ठेवत जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने हा कडगाव पंचायत समिती आणि मडगाव पंचायत समिती एकूण कडगाव मडगाव जिल्हा परिषदमध्ये पायाभूत सुविधा उभार करण्यासाठी हे आमचे तिन्ही उमेदवार सक्षम आहेत. आणि जेणेकरून त्यांना जर आपण सोबत त्यांच्या विजयात आपण सिंहाचा वाटा उचलला तर ते ज्वलंत प्रश्नांना आणि प्रलंबित प्रश्नांना घेऊन ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील असा आम्हाला खात्री आहे.